baramati Lok Sabha मतदारसंघासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या लोकसभा एंट्रीची नांदी झाली आहे. baramati मध्ये सुनेत्रा पवार यांची माहिती आणि कार्याचा आढावा घेणारा विकासरथ शहरात फिरत आहे. त्यामुळे baramati त आता नणंद भाजवयांची लढतीचे स्पष्ट संकेत आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर सुनेत्रा पवार यांची baramati लोकसभेच्या उमेदवारीसाठी प्रचंड चर्चा होती. ajit pawar हे शरद पवारांपासून वेगळे झाल्यानंतर राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाले. मात्र baramati लोकसभेसाठी ajit pawar उमेदवार कोण देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. baramati तील उमेदवारावर लोकसभेची गणितं अवलंबून आहे. अजित पवारांनी त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती supriya sule यांच्या विरोधात उभी करावी असं भाजपच्या नेतृत्वाला अपेक्षित आहे. त्यासोबतच baramati तील अजित पवारांचे कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांची देखील हीच इच्छा व्यक्त केली होती. आता त्याच दिशेने ajit pawar पावलं टाकताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी baramati Lok Sabha मतदारसंघातून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी वीरधवल जगदाळे यांनी केली होती. वीरधवल जगदाळे हे अजित पवारांचे निकटवर्तीय आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सुनेत्रा पवार यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्याकडे पत्राद्वारे केली होती. सुनेत्रा पवार आता नणंद असणाऱ्या supriya sule यांच्या विरोधात baramati Lok Sabha मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. तसे विकासरथ तयार करण्यात आले आहेत. baramati शहरात हे विकासरथ फिरताना दिसत आहे. यात सुनेत्रा पवारांनी केलेल्या कामाचा आढावा आहे. यावरून आता supriya sule आणि सुनेत्रा पवारांमध्ये येत्या लोकसभा निवडणुकीत तगडी लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सोबतच सुप्रिया सुळेंनी देखील baramati दौरे वाढवले आहेत. त्यामुळे baramati त सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे हे चित्र पाहायला मिळणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.